ॲसिडिटी, अपचन, छातीशी व पोटाशी जळजळणे, घशाला आंबट पाणी येणे, डोके दुखणे, पोट फुगणे, पोटात दुखणे, वारंवार तोंड येणे, दिवसातून 3-4 वेळा जाऊन देखील पोट साफ न होणे, गॅसेस, करपट ढेकर येणे, IBS, colitis, मूळव्याध, भगंदर, पित्ताशयातील खडा व मूतखडा यासाठी खात्रीशीर विजयी भव आयुर्वेदची शास्त्रशुद्ध उपचार पद्धती. आजच संपर्क करा विजयी भव आयुर्वेदला.
नमस्कार मित्रांनो, बिस्कुटवाडीच्या आजच्या भागामध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्ही मागच्या भागामध्ये खूप छान कमेंट केल्या. तुमच्या सर्वांच्या कमेंट आम्ही वाचल्यासुद्धा आणि त्या आम्हाला खूप खूप आवडल्यासुद्धा. चला तर मग बघूया मागच्या भागामध्ये सर्वात छान कमेंट केलेल्या लोकांची नावे. सर्वात पहिलं नाव आहे गणेश कदम, विशाल पाटील, सुनीता शिंदे, नितीन अहिरे, सिद्धेश कुंभार, नितीन चारपाळे, सुनील जाधव, छगन मोपे, माणिक खट्टे, कृष्णा ननावटे. अशाच कमेंट करत राहा आणि नवीन नवीन भागांना आमच्या सपोर्ट करत राहा. आणि सर्वात महत्त्वाचं, इथून पुढे प्रत्येक वेळी प्रत्येक कमेंटमध्ये तुम्ही आपल्या जिल्ह्याचं नाव टाका, तेव्हा आम्हाला सगळ्यांना कळेल की तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून आमचा भाग बघत आहात आणि आम्हाला नवीन काम करण्यासाठी अजून उमेद येईल. चला तर मग भाग बघा आणि कमेंट करायला तयार राहा. धन्यवाद.
हा लोक भारी वाटते की. इकडे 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 इकडे. हा हा अरे राजा, अरे तुझं दोन हात येतोच आहे ते, मग खान जातोय कोण? आलं का हात लागा एकदम गादी गत आहे, कापसागत एक नंबर आहे. कुणाचा हात आहे बघू तरी. हा.
भिंगरे, तुझा हात आहे.
ए राजा, डोकं खाजून घेताना लय बरं वाटत होतं आणि झाल्यावर झिंजाडतोयच वे.
झाल्यावर झिंझटतोय.
ते नव, एवढा विचार कसला करत होता डोका खाजून?
हा अगं भिंगरे, आपल्या इथे उसाला तोड येणार आहे ग, त्याचा विचार करत होतो. मग ती वाडा आपल्याला ठेवायचं का त्या तोडवाल्याच नाही द्यायचं, तीच म्हणलं ती डोसकं खांजवत होतो, विचार करत होतो.
अरे ते तोडवालेच नाही का द्यायचं? आपल्या कपिला नाही वे घरी.
अगं पण कपिलाला एवढं वाढ काय करणार आहे? ते आता वला आहे तोपर्यंत कपिला खाणार आणि परत वाढलं की मग ती नाही खाणार. मग तेवढंच तोडवाल्याच वाढ दिलं तर पैसे कमी होतील ना.
होय होय.
तू इकडं काय करत्या?
अरे मी चालली होती तेवढे तू दिसला मला.
लगा भिंगरे एकदम काटाकिरी दिसतात बरं का, आज भारी दिसत्या.
होय ना,
हा फुल कुठं आहे?
फुलं सोड काय चालली होती.
बर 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 बर, मी जाऊ का मग? तू चिटबाईत जाऊन गाठ घ्यायची आहे मला.
होय होय जा.
जा जा. आणि वाढ तुला नाही बरं का जाताना.
मला कशाला?
अगं घरी.
घरी कोण खायचंय माझं?
अगं घरी तू आहेस की खायला.
ए माकडा, मला काय अन्न मिळत नाही वे घरी खायला, वाड खायला लावतोयस.
अगं जरा वाड खाल्ल्यावर अजून जरा तब्येत बिब्येत सुटेल, एकदम गुदगुल्या दिसतील.
जा तू पहिला.
जा तू जा.
सरपंच, तेवढा ऊस तेवढा घालवा की राव.
अरे अजून माझाच गेला नाही. हाय केलाय कारखान्यावर फोन, बघूया काय होते. चेअरमन साहेबांनी सांगितले. अरे का आले की. नमस्कार साहेब,
नमस्कार नमस्कार नमस्कार.
बसा. ए जरा चहा ठेवा रे. अहो साहेब, आमच्या उसाला तोड घाला, द्या दोन टोळ्या पाठवून.
सरपंच, प्रोग्राम प्रमाणे चालणार सगळं म्हटलं. आता तुमचाच नंबर आलाय, नियमाप्रमाणे घेऊन जातो ऊस तुमचा, काळजी करू नका तुम्ही आता.
ठीक आहे, लवकर घाला की.
प्रोग्राम अहो सरपंच, तुम्ही जर समजून घ्या, तुम्ही ज्येष्ठ आहे गावात सरपंच, प्रोग्राम प्रमाणे सगळं नियमानुसार आपला कारखाना चालतो.
आव द्या पुढची दोन माणसं शेतकरी.
तुमचा नंबर आता आहे सरपंच.
अहो तुमच्या कारखान्याला काय मोठा शेतकरी लागत नाही का?
असं असं नाही सरपंच, प्रोग्राम आहे कारखाना आपला.
उपयोगाला पडत नाही का?
कारखाना आपला महाराष्ट्रात एक नंबर साहेबांचा कारखाना आहे, एक नंबर कारखानदार असतो आपल्या साहेब सरपंच.
बरं ठीक आहे, लवकरात लवकर तरी ऊस तोडा.
सरपंच, राजाभाऊ तोड झाली तुमच्या घालतोय आता, जातोय येतो जरा फडावणं.
अहो चहा ठेवलाय.
चहा नको आता, तिथं टोळीत जरा भानगड आहे, जरा बघून येतो तिथं काम करता व्यवस्थित. हा, काळजी करू नका.
बर तोडा तोडा लवकर तोडा.
हो हो सरपंच.
साहेब तयारीच दिसतंय बरं का, नियम मोडीनं झाले अजिबात.
तयारी पण काय कवा न्यायचा कवा हे ऊस?
अहो गणा भाऊ, कारखाना आपला राज्यात एक नंबरचा आहे. नियमानं चाललं तरच दर्जा राहील ना. आपण मधनं रेटायचं म्हटलं तर कारखान्याचा नियम आपण मोडल्यावर कारखान्याचा कसा विकास व्हायचा?
अहो हे असलं ऊन पडायला लागलं या, पाणी एकतर ऊसाला पुरवना.
आता हे बघा, गट विकास अधिकाऱ्याला बोलवून घेऊन सांगितले, 2 दिवस वाट बघूया की.
लक्या, आपण इस्त्री करून इस्त्री करून एवढा पैसा कमवायचा, एवढा पैसा कमवायचा, बिस्किटवाडीत आपला स्वतःचा एक साखर कारखाना टाकायचा.
वा अध्यक्ष, तसंच करूया. आणि त्या साखर कारखान्यात चेअरमन मला करायला बरं का.
चेअरमन आणि तू चालतंय चेअरमन हो, साखर तू घे, पैसा मात्र मला दे.
मग
अय कारखानदार, हा कुठं आमच्या पण रानातला ऊस आलाय नेटाला, नेताय का? हा
कारखाना टाकल्यावर निघतो की.
हा लगा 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 लगा, आमच्या रानातला ऊस तुमच्या कारखान्यात जायला म्हणजे आमचं भाग्यच म्हणायचं.
लगा लक्या
या कारखानदार, या इकडे या.
होय होय.
कौतुक करतोय का टोमणं मारतोय आपल्याला रे?
हा अध्यक्ष, मला पण तसंच वाटतंय, आपल्याला टोमणच मारते बघाय.
नाहीतर काय तेव्हा एवढं गुणाचा हे.
चल लवकर जाऊन बघूया.
बघा आमच्या रानातला ऊस न्यायचा आहे, जरा भाव जुळवून द्या म्हणजे झालं. हा
काय रंगा शेठ, गरिबांची चेष्टा करतोय काय? आता आम्ही कारखाना टाकलाच तर तुमचाच पहिला ऊस देणार आणि तुमच्या ऊसाला भाव पण चांगला देणार.
अरे घ्या बस, तुला लागा कारखानदार म्हणलं का तुला झाडावर चढला. हा तुझ्या तोंडावरची माशी उठते का? ऊस नेतोय माझा. गावातली काय खबर?
खबर? अ रंगा शेठ, गावातली खबरी ठेवायला आम्ही काय खबरीला लावी?
ए कुणाशी बोलतोय तू? मापात राहा.
अध्यक्ष माग वागती एका काम पडी वाड्यात पडताल जाऊन, तुमच्या संग मला पण यायला लागल वाड्यात.
तू असं नाही ऐकायचा, थांब जरा.
लगा बंदूक काढतो का चाकू? कारखान्यानं आठवलं मला, आपल्या गावात शेवटची टोळी राहिल्या ऊस तोडी, आणि तुमचा पण ऊस गेला नाही माहित आहे मला. आणि शेवटची टोळी आहे की नाही राजाच्याच आहे, राजाच्याच. आणि सरपंचानं पण जाक लावला चिडबाई पशी, त्याच्यात टोळी पाहिजे म्हणून. कळलं मला आता, चिडबाईची पट्टी पाडतो आणि टोळी तुमच्यात घालायला लावतो.
हा आता कस? हा ठीक आहे. हा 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 होतं का नाही तिकडं? आलाय पैसे मागायला, चल पळ.
अध्यक्ष चला इथे.
असं आहे वय, आलं ध्यानात. बघतो आता, लावतो फिल्डिंग.
शेट आला बघा. हा ते. अय चिटबाय, तुला एवढं कळत नाही का? गावात आलेल्या पहिली तोड रंगाशेटच्या फडात घालायची.
मालक, प्रोग्राम मध्ये नाव आल्यावर पहिली तोड तुमच्यातच घालू.
ए प्रोग्राम, गावात होईल दंगा, शेठचं आहे नाव रंगा.
अय नंबर प्रोग्राम, ती घाल चुलीत. रंगाशेटला वाट बघायची सवय नाही.
अहो मालक, कारखान्याच्या नियमानुसार चालायला लागतंय, जरा सांभाळून घ्या.
ए, दाखवू का तुला? हा.
डार्लिंग, तुझ्या सकट कारखाना विकत घ्यायची ताकद ठेवतो ह्यो रंगराव पाटील. आलं का ध्यानात? हा होय. ऐ, अशी नाही तर तशी उसाची तोड रंगा शेठच्या फडाची. हा होय. हा.
काय बरं झालं, इथं तोड चालू आहे. मुकदम आहे का बघतो इथं. पाहिलं बरं पैसे दिसते तर लवकर सर्व लागतो. थोडं लवकर जा. मुकदम कुठं आहे ते?
मुकदम गावाला गेलो.
गावाला गेले ते?
होय.
चिडबाय
चिरीबाई घरी असेल.
आमचं बी फड तोडायचं होतं. इथं पलीकडं आहे, इथं पलीकडं आहे.
कुठे? बघू की उद्याला.
उद्या चला.
हो.
बर बर बर. मग आता चिडबाई कुठं गावतील?
तुम्हाला गावात गावतल. हा हा गावात.
गावात भेटतील का? बर बर. किस्ता फड राहिला आता ह्यो?
हे थोडं राहिलं आमचं.
थोडं राहिलंय.
होय.
बर बर. आज उरकल का ह्यो?
हो, आज आज सकाळी उरकते.
बर बर बर. मग उद्या चला.
हा, मग सकाळी या तुम्ही लवकर.
बर बर. मग तिकडलं मग फड पुढे मग आपला.
हा, मग नंतर फोडूया उद्या.
बर बर बर.
हा हा हा, या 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 या.
चल हा, येऊ का मग? हा हा हा.
<laughs> राम भाऊ खूपच मशीन.
आयला बरं झालं आपलं तेवढं आपलं थोडं आले म्हणजे ऊस तरी जाईल लवकर कारखान्याला. असंच आवरून निघणार आहे माझ्या व्यवसायाचं झिंगाटमध्ये एकदम. ह्या वेळेला सोसायटी बिसायटी भागून एक नंबर काम होणार आहे खरं.
बरं, चल डॉक्टर भाऊ, देख चालू.
होय, एक काम करावं लागतंय आपलं.
बोला. बोला की करेल.
भाऊ तेवढा आपला तुम्ही तुमच्या हस्ते नारळ फोडून द्या. हा मग लागलं सुरळीत लागल.
आहे का पुढे की मग मग माझा बी ऊस बघ जातोय का तेवढा?
ह्यो आपला फड झाला का नाही तुमचा ऊस घालू लागलं ह्या वाटणं.
हा होय.
हा
आता कोण चिटबाई कोण आहे?
चिडबाई गाठ घेऊ की आपण चिडबाई.
हा चालतंय चालतंय, ते आलं म्हणजे मला तेवढी गाठ घालून दे.
हा
आणि खाली खाली हो अरे तोड मिळाली बरं झाला रे.
अहो भाऊ एक नंबर काम झालं, एवढं कष्ट केल्यासारखं आपल्याला का नाही तोड तर मिळाले.
आता कसं आहे पाण्याचा प्रॉब्लेम होतोय रे पुन्हा.
हा लागलंच घालून टाकू की म्हणजे सोसायटीत फिरल. अहो ह्या ऊसाला किस्तो कष्ट केलं तुम्ही बघताय की चांगलं टनेज तरी भरेल का नाही?
नाही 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 नाही, ह्याला ऊस चांगला आणलायस तू.
भाऊ लवकर तेवढं आवरे. हा
हो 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 हो. अरे
अहो भाऊ, अहो ह्या ट्यूबवर कोणी चालू केला, मोटर कोणी चालू केली?
हा
अहो आता ऊसात पाणी चालू असणार आहे.
अरे
अहो आता सगळी ओल असणार म्हणजे ऊस कसा जाणार हो?
अरे का मग मोटर चालू कोणी केली?
अहो तेच मी म्हणतोय मोटर कोणी चालू केली?
हा तर
आईच्या गावात तर कसं कसं ऊसाला तोड आणली होती आणि त्यात आता पाणी सुरू केलं या.
अरे का
आता मी काय करायचं?
आता का अवघड झालं हे. पाणी
अहो सगळं रस्त्यावर पाणी ऊस सगळा भरला असणार आहे आता.
अरे का गच भरलं असेल ना आता का.
अहो भाऊ आता काय करायचं हो?
अरे आता काय करायचं? अरे ते पण मोटर तो बी चालू केली नाहीस ना,
अहो भाऊ म्या कशाला चालू करीन व? एक तर आज तोड येणार होती, म्या कशाला चालू करीन मोटर?
मग हे काय पेटीला कुलूप नाही बी.
अहो पेटीला कशाला कुलूप घालीन तवा? आता त्यात काय सोनं बी नाही तवा ती कुलूप घालून ठेवायला त्याला.
हा ना, मग ही काय कोणी केलेलं असावं असं
काय कळलं झालंय भाऊ काय?
काय ही हे कोणीतरी बघ तुझ्या वाईटावरच केलं आता हे नक्की अगदी. हा आता काय कोणाचं कोणाला बघावतंय का? आता तुझा ऊस तुटायला आज तोड येणार माणसं असे ते तुला सांगायचं. अरे काय आता पाणी सोडून दिलं झालं, आता ह्याच्यात काय त्याला फायदा मिळाला असेल? हा नुकसानीची बाजू दुनियात चांगली नाही बघ, प्रत्येकाच्या अंगात तीच मुरलं या, ह्याचं का वाटोळं होईल? हा आता काय फायदा ह्याच्यात झाला असेल सांग बरं बघू. हा काय रे का माणूस झालं? हा का तोड आल्या उसाला आणि पाणी का रातचं सोडून दिलंय.
उसाला तोड झाली पाहिजे. कामात मला हलगर्जीपणा अजिबात चालत नाही. बर बर.
शेठ, आजकाल मळ्यातलं चंबर आपोआपच खुलायला लागल्यात, तोड्या खोळंबल्यात बघा.
अरे तू तू ऊसात पाणी सोडलं ना? तू पाणी सोडलं जाऊ का? तुला सोडणार एका बुक्कीतच पाडणार तुला.
ए पोरानो, ए
अरे मला एक तर ऊसाला कस कस तोड आलं माझं मला माहित, पण तुला कळत नाही
डार्लिंग, अजिबात हात लावायचा नाही. कुणा पुढं आहेस तुला कळतं का?
ए पोरा
हा आलं का ध्यानात? राजा थंडगी जरा.
काय थंड घे भाऊ. 18 महिने झालं ऊस रानात आया. आता जर ऊस गेला असता कारखान्याला तर चांगलं टनेज भरलं असतं, माझी सोसायटी फिरली असती. कमवणार एकटा घरात आहे मी, कसं जगायचं मी? रोजगार करून जगतोय ना का कस तरी.
राजू, चल चल,
अहो भाऊ चल चल ही म्हणायला लय सोपं आहे. तुम्हाला माहित आहे आतलं काळीज कसं जळतंय नुसतं.
सगळं खरं आहे पण चल चल
अहो हे शेतकऱ्याला कोण वाले आहे का नाही त्यात ही.
चल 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 चल, गपचूप चल
अहो भाऊ ते ऊस जर आता गेला असता तर 4 पैसे हातात राहिला असता का नाही सांगा बरोबर. आता ही 15 दिवस ती वल हटणार नाही, तोपर्यंत कारखाना चालू राहतो का नाही हे माहित नाही. परत काय पेटवून द्यायचा ऊस. मी एकतर भाऊ कोणाचं वाईट केलं नाही आणि माझ्याच मुळावर कशी काय सगळी उठते ती. भाऊ ही शेतकऱ्याचं जगणं अवघड आहे माहिती आहे का? इथं चांगलं राहणं चुकीचं आहे. यांच्यासारखं वाईट राहिलं पाहिजे तेव्हा ती दुनिया सांभाळून गेली. चांगलं राहिलं का नाही बरोबर कापलं जातं या.
चल.
नमस्कार मित्रांनो, आताच तुम्ही गोड साखरेची कडू कहाणी पाहिलीत. हो, तुम्ही बरोबर ऐकलं, गोड साखरेची कडू कहाणी. मित्रांनो, आपण प्रत्येक जण शेतकरी कुटुंबातून आहोत. आपल्यातल्या प्रत्येकाला असा अनुभव आलाच असेल. शेतकरी ऊसाचं पीक पिकवताना तळ हाताच्या फोडाप्रमाणे त्याला जपतो. ऊन वारा न बघता रात्री अपरात्री त्याला पाणी देतो, खत घालतो आणि हे अगदी 1-1.5 वर्ष अविरहित सुरू असतं. आणि सरते शेवटी जेव्हा हातातोंडाशी ऊसाचं पीक येतं तेव्हा सुरू होते कडू कहाणी. तर आम्हाला तुम्हाला या भागाच्या माध्यमातून एवढंच सांगायचं आहे की जेव्हा तुम्ही ऊस पिकाची लागण करता त्याच वेळी तुमच्या ऊस पिकाची नोंद तुम्ही कारखान्यात करावी. यामुळे तुमचं ऊस पीक घेऊन जाण्यास कारखाना बंधनकारक राहील. गावातील प्रत्येक शेतकऱ्याच्या जमिनीचा बांध एकमेकांच्या जमिनीला लागून आहे. तर जेव्हा केव्हा एखाद्या शेतकऱ्याच्या ऊसाला तोड आली तेव्हा आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी सहकार्याची भूमिका घेऊन त्या शेतकऱ्याच्या ऊसाच्या ट्रॅक्टरला रस्ता नसेल तर उपलब्ध करून द्यावा. आणि आपल्या पिकाला पाणी देताना ऊस तोड येणाऱ्या शेतकऱ्याच्या शेतात पाणी जाणार नाही याची दक्षता घ्यावी. गावातील राजकारण बाजूला ठेवून एकमेकास सहकार्य करावे. आजच्या युगात आपल्या आजूबाजूला आज सुद्धा काही लोकांना दोन वेळचं पोटभर खायला मिळत नाही. तेव्हा कोणत्याही शेतमालाचं किंवा अन्नधान्याचं नुकसान करणं यापेक्षा मोठं पाप नाही. शेवटी शेतकरी शेतकऱ्याचा वाली आहे. शेतकऱ्यांनी शेतकऱ्याला सहकार्य करावे. चला तर मग येणाऱ्या बिस्कुटवाडीच्या भागांमध्ये भेटूयात आणि आपलं Orange Tree Entertainment film channel जाऊन सबस्क्राईब करा आणि बघत राहा आपलीच बिस्कुटवाडी.